माझे नाव सतपुरे मानसी रामचंद्र. मी इयत्ता 10वी ब या वर्गामध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला कासार बालकुंदा. आमच्या शाळेत व्यावसायिक शिक्षण दिले जाते. त्या अंतर्गत मी इयत्ता 9वीतच हेल्थकेअर हा विषय घेतला आहे. हेल्थ म्हणजे आरोग्य आणि माणसाचे आरोग्य हीच खरी संपत्ती असते. ते म्हणतात ना, संपत्तीचा बँक बॅलन्स महत्त्वाचा नसून तर आरोग्याचा बँक बॅलन्स चांगला असेल तर आयुष्याला अर्थ आहे. हेल्थकेअर हा विषय मी गेल्या 1.5 वर्षापासून शिकत आहे. या 1.5 वर्षात मला आरोग्याची खूप काही अशी माहिती मिळाली. त्यामध्ये वैयक्तिक स्वच्छता कशी घ्यावी, प्रथमोपचार केव्हा करावे, त्याचे उद्देश काय असतात, संवाद याविषयी माहिती मिळाली. संवाद करताना आपण तात्काळपणे बोलून जातो, पण संवाद करताना काय दक्षता घ्यावी अशी खूप काही माहिती मला हेल्थकेअर हा विषय शिकताना मिळाली. आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय हेल्थकेअर आहे. माणसाने जीवन जगताना अगोदर आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, कारण जगात सर्व गोष्टी पैशाने विकत घेता येतात, पण निरोगी आरोग्य विकत घेता येत नाही. म्हणूनच आपण जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपण आपले आरोग्य चांगले ठेवू शकू. या विषयाला अनुसरून मी एक मॉडेल तयार केला आहे, ज्याचे नाव आहे YOGA CLUB. आपण दररोज योगा व व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्याने आपले शरीर व मन ताजेतवाने होते, शरीराला नवी चेतना मिळते. आपल्या शरीरातील सर्व अवयवांचे कार्य सुरळीत पार पाडण्यासाठी आपण दररोज व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. आपले वजन व आपल्या शरीराचा फिटनेस व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. आपले हृदय सुरळीत कार्य पार पाडण्यासाठी आपण दररोज व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, हळूहळू व्यायामाची सवय करून घ्या. दिवसातून 24 मिनिटे शरीरातून घाम निघू द्या, म्हणजे दिवसाचे 24 तास आरोग्यदायी ठरतील. नंतर आहे धूम्रपान आणि मद्यपान. धूम्रपान व मद्यपान करू नये. धूम्रपान व मद्यपान केल्याने आपल्याला तोंडाचा व फुफ्फुसाचा कर्करोग होण्याची शक्यता असते. किशोरवयीन मुला-मुलींमध्ये समवयस्कांचे प्रमाण खूप जास्त असते. त्यांना शिक्षक व पालक दिलेल्या सल्ल्यांपेक्षा मित्रमैत्रिणींबरोबर जास्त काळ राहणे, त्यांच्या बऱ्या वाईट सवयींचे अनुकरण करणे हे त्यांना जास्त योग्य वाटते. कधी समवयस्कांचा आग्रह म्हणून, कधी उच्च राहण्याचे प्रतीक म्हणून, तर कधी आजूबाजूच्या मोठ्यांचे अनुकरण करून लहान वयातच मुले बिडी, सिगारेट, दारू, मद्य यांची चव पाहतात आणि नंतर त्याचे रूपांतर व्यसनाधीनतेत होते. तात्पुरती नशा देणारे हे अंमली पदार्थ व वनस्पतीजन्य मानवी चेतासंस्था, स्नायूसंस्था, हृदय यांना कायमस्वरूपी हानी पोहोचवतात व आणि चेतासंस्था, स्नायूसंस्था, हृदय यांना कायमस्वरूपी हानी पोहोचून तोंड व फुफ्फुसाचा कर्करोग होतो. नंतर आहे सकस आहार घ्यावा. सकस आहार घ्यावा असे म्हटले जाते, कारण आहार आणि आजार यांचा खूप जवळचा संबंध आहे. जर आपले आहार सकस असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे आजार होत नाहीत. जर आपला आहारच व्यवस्थित नसेल तर आपल्याला आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपल्या आहारात फळे, भाज्या, पालेभाज्या, नैसर्गिक पदार्थ जसे तूप, लोणी, दूध अशा दुधापासून बनलेल्या गोष्टींचा आपल्या आहारात समावेश करणे खूप गरजेचे आहे. जर आपले आहार सात्विक असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. नंतर आहे परिसरातील अस्वच्छता. घराची व परिसराची स्वच्छता ही आरोग्याचे सर्वात महत्त्वाचे अंग आहे. परिसराची स्वच्छता चांगली असेल तर आपल्याला कोणत्याही प्रकारचे रोग होणार नाहीत. जर आपले परिसर घाण असेल तर आपल्याला डेंग्यू मलेरियासारखे आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आपल्या परिसराची स्वच्छता घ्यावी. आपण जसे वैयक्तिक स्वच्छता घेतो, वैयक्तिक स्वच्छतेने आपण आपल्या स्वतःचे आरोग्य व्यवस्थित ठेवू शकतो, पण परिसर स्वच्छतेने आपण गावाचे आरोग्य सुधारू शकतो. त्यामुळे आपण आपल्या परिसरातील कचऱ्याचे व्यवस्थापन लावणे खूप गरजेचे आहे. नंतर आहे प्रदूषण. प्रदूषण ही आजच्या काळाची गंभीर समस्या बनली आहे. प्रदूषणाचा परिणाम आता मानवी जीवनावर होताना दिसत आहे. प्रदूषणामुळे आपल्याला हानिकारक ही आजच्या काळाची गंभीर समस्या बनली आहे. आता प्रदूषणाचा मानवी जीवनावर परिणाम होत असताना दिसत आहे. त्यामुळे आपण प्रदूषणाला आळा घालणे खूप महत्त्वाचे आहे. प्रदूषणामुळे मानवी जीवनाला कर्करोग सारखे आजार होताना दिसत आहे. प्रदूषणामुळे वृद्ध व्यक्तींना सांधेदुखी, गुडघे अशा रोगांचे त्रास होताना दिसत आहे. त्यामुळे आपण प्रदूषणाला आळा घालणे खूप गरजेचे आहे. नंतर आहे झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश सर्वांना माहीत आहे, पण या संदेशाचे पालन फारच थोडे लोक करताना दिसत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या संदेशाचे पालन केले पाहिजे. एक झाड 150 वर्ष जगते आणि 150 वर्षात ते आपल्याला 2 कोटीचे ऑक्सिजन देते. त्यामुळे सर्वांनी झाडे लावून त्यांना जगवणे हे फार महत्त्वाचे आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, कारण आपल्यापाशी कितीही संपत्ती असून जर आपले आरोग्य चांगले नसेल तर आपल्या त्या संपत्तीला काहीच अर्थ नाही. म्हणून हेल्थकेअर हा विषय आपल्यासाठी खूप गरजेचा आहे. या विषयाच्या मार्गदर्शिका आहेत माननीय श्री शिंदे मॅडम. त्या आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. त्या नेहमी खूप आनंदी व हसतमुख असतात. मॅडम आमच्यावर चांगले संस्कार करतात. मॅडमची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्या सर्वांना समान वागणूक देतात, सर्वांशी प्रेमाने वागतात. याशिवाय त्यांना शिस्त अतिप्रिय आहे. मॅडम खरंच खूप चांगले आहेत. खरंच त्यांच्याकडून काहीतरी चांगले घेण्यासारखे आहेत. त्या एक चांगल्या आदर्श शिक्षिका आहेत. म्हणून मला हेल्थकेअर हा विषय शिकण्यात उत्साह वाटतो. धन्यवाद.